विभागीय आयुक्तांचे बीएलओच्या कामातून शिक्षकांना वगळण्याचे निर्देश. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य संयुक्त सचिव राजेंद्र निमसे यांची माहिती. शिक्षकांना मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बीएलओ या निवडणूक विषयक निरंतर चालणाऱ्या अशैक्षणिक कामातून पूर्णपणे वगळण्याबाबतचे निवेदन विभागीय आयुक्त नाशिक यांना अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने 24 जून 2025 रोजी दिले होते. याच निवेदनानुसार विभागीय आयुक्तांनी 25 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर व नंदुरबार या जिल्हाधिकारी यांना संबंधित शासन निर्णयानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्याची माहिती अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य संयुक्त सचिव राजेंद्र निमसे यांनी दिली. विभागीय आयुक्त नाशिक यांनी दिलेल्या निर्देशात म्हटले आहे की, अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील निवडणूक निर्णायक अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळविलेनुसार शिक्षकांना मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बीएलओ या निवडणूक विषयक निरंतर चालणाऱ्या अशैक्षणिक कामातून पूर्णपणे वगळल्याबाबत योग्य ती कारवाई करणे कामी शासन निर्णय 23 ऑगस्ट 2024 मधील निर्देशानुसार कारवाई करणे संदर्भात निर्देश आहेत. त्यानुसार धुळे, जळगाव, नंदुरबार व नाशिक या जिल्ह्यांमध्ये सदर शासन निर्णयानुसार योग्य ती कार्यवाही होणे कामी संबंधित जिल्ह्यातील जिल्हाधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी यांना निर्देश होणेबाबत या कार्यालयाला विनंती करण्यात आलेली होती. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार बीएलओचे हे काम अशैक्षणिक म्हणून जाहीर केल्यामुळे शिक्षकांना बीएलओ हे काम बंधनकारक नसून या कामातून त्यांना पूर्णपणे मुक्ती मिळणार असून या शासन निर्णयाचे उल्लंघन करून स्थानिक इतर कर्मचाऱ्यांऐवजी केवळ शिक्षकांनाच बीएलओचे आदेश देणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांविरोधात मुख्य निवडणूक अधिकारी मुंबई यांचेकडेच अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य कार्याध्यक्ष तथा अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष देविदास बसवदे, राज्य सरचिटणीस कल्याण लवांडे, राज्य वरिष्ठ उपाध्यक्ष किरण पाटील, राज्य संयुक्त सचिव राजेंद्र निमसे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळामार्फत रीतसर तक्रार दाखल करण्यात येईल, असे श्री निमसे यांनी सांगितले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.